शुभ सकाळ शेतकरी भावांनो, या जेवायला. आज जेवायला काय आणलं मी?
ठीक आहे.
आज आणला खेमा, मस्त भेंड, भात, शेवमुरमुरा, कांदे, पोळ्या. जेवण करून घेतो पटापट. उन्हाच्या पहिले निंद्याचं आहे आम्हाला आज. काल लय ऊन तपलं, ऊन तपलं की मग लय डोकं दुखते, काम नाही होत.
भाजी घ्या.
नंतर झाडाखाली बसतो मग आम्ही ऊन तपलं की जास्त दुपारी. चला तर मग घेतो आज पटापट जेवण करून. हे पाय झालं आमचं जेवण चालू. आज तिघ जण आम्ही. बंधू येणार आहे मागून, बंधू गेले ताशाले, दुपार लोकच ताशा आहे तिकडे. ताशा झाला की मग येतात इकडल्या वावरात. खेमा खायला मस्त लागते, पण ऊन तपलं की निघते तसाच, लय तहान लागते, जीव आहे घायवरते. हो
हा यायले मी जेवायच्या संध्याकाळी भरून ठेवला यायनं, मग घाई घाई थैलीत टाकला आणि घरी आणला.
गिलास आणला नाही का मग आज?
तुम्हाला म्हटलं जिल्ह्यासाठीच पडली झाली.
हा डब्बा आहे ना आता. असे दाण्याची भेंड पाहिजेत, मस्त लागतात, चिकट नाही ते.
हम्म.
आता आपल्या वावरातच होतात लय भेंड.
ते गावरान भेंड मस्त लागतात.
मला गावरान भेंड आवडतात, हे भेंड आवडतच नाही बाजारातले.
म्हणजे ही भाजी मस्त लागते.
बाजारातले भेंड कसे करा चांगले नाही होत. ऊन तपलं की जीव गाय भरला की मस्त बसतो आपण झाडाखाली. आ आज लय उशिरा जाऊ घरी, सहा वाजता.
खेकडे असतात ना रस्त्यानं,
मस्त खेकडे पकडून नेऊ. हा भरणी आणली खेकडे पकडायसाठी. इकडे बा,
हम्म.
बॅटरीतनं लय निघते खेकडे, अंधारात येतात ना ते.
थंडी निघतात ते.
झाकट पडली की निघतात ते.
हम्म.
आज वावरातून झाकट पाडून मस्त खेकडे नेऊन मस्त करू झणझणीत. कोणी चटणी खा खेकड्याची, कोणी भाजी खा. हा
हां,
कोण चटणी खा, कोणी भाजी खा. आमच्या बंधूले लय आवडतात खेकडे.
तुम्ही नदी खाल्ली खेकडे रात्री?
खाल्ला दोन.
<laughs>
ते तसे नाही, ते शिजूनच गोड लागतात ना.
त्याला बारीक बारीक पाहिजेत ते.
आज लय मोठे नेले करून शिजून
सापडले तर होते.
सकाळ
सापडतात, मला माहिती आहे सापडतात.
राव सापडतं एवढ्याले खेकडे असतात ना रस्त्यात त्या अंधाराचे. नदीत नदीत असतील तेवढे आहे की नाही नया फये नदीत
ते लय अडचणीत होते नाल्यात है ना. झाकट पडलाय. तुम्हाला पकडता येतात का खेकडे?
<laughs>
मग कोण पकडीन खेकडे? मला नाही पकडता येत.
पकडल्या जातात मामाने. मामा काही सांगता.
पकडता सकाळ लोक राहिले पाहिजे ते भाजी करायला.
सगळ्या खेकड्याची भाजी.
बरं आहे ना ते नळ्या फोडेलो खेकडे फोडा.
आज वाजले मटणाला अकरा, सगळ्या खेकड्याला बारा. मच्छी आली की अरे इथले मोठं गाव असून पावसाळ्यात मच्छी नाही यार.
मोठं गाव आहे पण नदी नाही ना.
जसे खेळे पाडायचे
ज्या गावात नदी त्याच गावात मच्छी खायची.
ते जवड्यात वरखेड, तिंत्रो, निडेगाव इथले दुरून मच्छी आणतात. शेगाव, आरसूड.
पाणी येतेच वाटते बापा,
हम्म.
पाणी येते वाटते.
काही येते.
हे काय वातावरण पहा ना,
आलत की नाही इकडून? आलत की नाही आबा दुपारी इकडून?
वावरात झाडाखाली मस्त गमते आहे की नाही
आता मटण असलं की उखडलं मटण आणि चटणी
का दादा?
हे लावण्या मग धावणं हे हे
त्या दिवशी मी घरी आली, मी किती वाजता जेवण केलं शी? चार वाजता. भूकही नाही लागली.
एवढी भरणी भरून खेकडे आले आज, येतात आज. <laughs> एवढी भरणी भरून अरे बाबा लॉटरीच खुलते मग तुमची.
हम्म.
केळ खा ना एक एक, खा खा सट खात जा. पातीवर गेलं की जीव काय भरते मग. <laughs> हा
त्या दिवशी
हे पाणी याच्या पहिले खत आणून ठेव जा ना मग खोपडीत. हा मग आणखी रस्ते खराब होतात. सकाळी आणायला होता त्याला खत. हा आणून ठेवलं की मग काही टाकता येते. मग पाणी आल्यावर म्हणसान आता कसं नेवा खत, आणा मग डोसक्यावर खत, इकून न्या बंडी तिकून न्या बंडी.
कापसाच्या घाती किती लागते?
आ
निंद्याच्या घातीच तर मिरच्या लागू राहिल्या. मिरच्याला कापसाच्या घाती किती लागते?
टमाट्याचे हात ना दोन तीन झाडं
याच्या वांग्याच्या झाडापेक्षा
टमाट्याचे.
मिरच्या आहेत टमाट्याच्या.
मिरच्या तरी कामी खात, मिरच्या वायल्या मिरच्याचे पाहिजे होते लय मोठे झाडं.
हम्म
मिरच्या वायल्या की ते घरी होतात ना. टमाटे काय, टमाट्याचं काय, मिरच्याचे झाडं पाहिजे होते लय मोठे.
मस्त झाडं झालं.
फवारा पाहिजे होता म्हण त्याला की आजच असता फवारा त्याले, पण आता
युरियानं सगळी हिरवेगार पडतात झाड.
युरिया टाकला की आता झालं एवढे सहा तास निंदले आज की युरिया असा याच्या.
टाकलाच मागच्या दूर दूर टाकला टाकायला लागला.
पहिलं निंदन निंद्याच्या पहिले मिरच्या लावल्या होत्या आम्ही, मस्त झाल्या मिरच्या, मिरच्या मिरच्या आल्या. हे पहा तुम्हाला दाखवतो, हे मिरच्या लागल्या बारीक बारीकच आहेत अजून, पण लागल्या. झाडं लय लहान लहान नाही. दादानं विकत आणलं होतं मिरच्याचं रोप. हे पहा मिरच्या किती मस्त लागल्या. मिरच्या लावल्या होत्या, टमाटे लावले होते. टमाट्याचे चार पाचच झाडं राहिले, पावसानं सगळे वाहिले ते. टमाट्याच्या झाडाला येऊ राहिले फुलं, फुलं येऊ राहिले, काही जाऊ राहिले, पण हिवाळ्यात मस्त टमाटे लागतात त्याले. गावरान टमाट्याचं आहे ते बी.
गावरान टमाट्याचं रोप आहे ते आणि गावरान मिरची सगळं आम्ही गावरानच लावलं आमच्या वावरात, घरी खायसाठी, विकायसाठी नाही बरं. काही टमाट्याची झाडं ताशा नाही गेले ना हो. हे पाय लई ताशा ती बसला. पाण्यात लावले होते हे टमाट्याचे झाडं, समजलं नाही कुठं लावायचे कुठं नाही. हे ताशात आला, अर्ध अर्धा ताशाच गेला याच्यावरून. आता जर डबल पाणी आलं तर जगते ही, नाही तर मग मरते. पराठीतच लावला आम्ही सारा भाजीपाला, वांगे, मिरच्या, टमाटे, भेंड, गावरान भेंड. गावरान भेंड दाखवतो मी तुम्हाला. हे पहा भेंड, फुलं आले, भेंडही आले लहान लहान. हिवाळी भेंडा इथे, हिवाळी भेंड, मस्त भेंडही पकडले. बंद एक तासच लावला आम्ही भेंडायचं, लय मस्त लागतात ते हिवाळी भेंड. हे पहा भेंड, हे पहा भेंड, मस्त भेंड पकडले. सकाळपासून लय हे चालू होतं, सकाळपासून लय ऊन तपलं, पण आता आभाळ आलं, थोडे थोडे पाण्याचे शितोडे येत आहे. पाणी पाहिजेच, कारण दोन दिवस लय ऊन तपलं, दोन म्हणजे दीड दिवस, आजचा अर्धा दिवस. चाललो आता झाडाखाली आम्ही, थोडंसं बसतो. पा-, पाणी आलं तरी निंदा लागते नंतर, नाही आलं तरी निंदा लागते. मस्त थंडीगार हवा सुटली आता, पण सकाळी लय बेजार केलं उन्हानं, त्याच्यानं डोकं एवढं गरम जाऊ राहिलं. थोडंसं बसल्यावर होईन शांत. पाणी चालू झालं बारीक बारीक. लय कष्टमय जीवन आहे शेतकऱ्याचं, पण खायला भेटते लय चांगलं चांगलं गावरान, जे पाहिजे ते उगवू शकतो आपण वावरात. आम्ही हिवाळीच लावतो, कारण आमचं बागायती नाही, कोरडवाहू जमीन आहे, म्हणून आम्ही हिवाळीच लावतो. जे बी काही खायचं असेल ते, काकड्या, वांगे, भेंड, गवाराच्या शेंगा, गवाराच्या शेंगा आहेत त्याच्यातच. आता लक्ष आलं मला, गवाराच्या शेंगा.
गावरान पण सगळं हिवाळी, असं नाही कधीही भेटणारं, फक्त हिवाळ्यात भेटणारं, हंगामात भेटणारच पेरतो आम्ही. वरच्या पाण्यावरच येऊन जाते ते. आणि कामधंदे असतात म्हणून कुठे बाजारात जायला भेटत नाही, आणायला भेटत नाही भाजीपाला. मग इकडेच वावरात पेरायचं आणि वावरातूनच जायचं, कारण रोजच आम्ही वावरात असतो. वांगी हे पहा, वांगे वांग्याले मस्त फुलं आले, मस्त फुलं आले. तर आज पाऊस येते वाटते, पावसानं आणखी त्याला पाणी भेटते. चला तर मग आलो झाडाखाली. लय मस्त हवा सुटली आज, पावसाचं वातावरण बनलं. पण सकाळी लय ऊन तपलं होतं, त्याच्यानं डोकं भनभन करू राहिलं जसं.
कन कन असे पाय उचलत जा, अटीच नका सात वाजत जात जा वावरातच.
चला चाललो आम्ही घरी. चार एकर झालं पुरं निंदन आता. दोन अडीच महिने घालवले चार एकरानं आमचे चौघायचे. चौघायचे म्हणजे कधी दोघं, कधी चौघं, कधी दोघी. पुरे दोन अडीच महिने झाले या चार एकरातच हाव आम्ही पडेल. कधी पाणी येते तर कधी निंदन चालत नाही, तर कधी घरा लागते, तर कोणी कुकडे जाते तर कोणी कुकडे जाते. शेवटी झालं आता हे चार एकर निंदणं. बंधू आले होते दुपारी. बंधून दोन दिवस धाराच धरला दुपारी याचा. येतात, बैल चारतात, बैलाले गवत काढतात, बायाले गवत काढतात आणि आम्हाला घेऊन घरी जातात. आज सकाळी आम्ही पैदलच आलो. आज सकाळी पैदलच यावं लागलं, कारण बंधू लेट आले. बंधू आले दुपारी गाडीत. आज खेकडे पकडायचा बेत होता, पण बंधू म्हणतात डोकं दुखू राहिलं, तरी दिसले तर पाहतोच, पकडतोच, कारण सगळ्या तयारीत आलो होतो आम्ही खेकडे पकडायच्या, पण बंधूचं डोकं दुखू राहिलं म्हणून आता काय माहीत पकडतात की नाही बंधू. मला पकडता येत नाही, रुपाले पकडता येत नाही, बंधूले कसे मसे पकडता येतात. तर बंधूचंही डोकं दुखू राहिलं आणि दिसल्यावर काही बंधू जाऊ नाही देतीन असं वाटते. पाहू मग काय होते तर.
आमची गाडी उभीच आहे धुऱ्यावर, एकदम ओके करून ठेवतात बंधू. चारा बांधून बिंदून या आणि बशाचंच काम आहे गाडीत. बंधू गेले आता बैल आणायला. बैल आणले की डायरेक्ट जुत्तातच गाडी आणि चाललो मग गाडीत. आज बंधून लयच चारा काढला. आज दोन पेंडके काढले सारखेच बंधून चारा. डोकं दुखत असून तरीही. झालं आता पहिलं दुसरं निंदन. आता आमची पराठी बसते नवरती. डायरेक्ट कापूस याच्याले ज्या याच्यामध्ये
ते.
बसलो आम्ही गाडीत. आज दुपारी लय आभाळ आलं होतं. पाणी आलं असतं तर जावं लागत असतं पैदल आम्हाला, पण पाणी नाही आलं म्हणून चाललो आम्ही गाडीत. पाणी आलं की रस्त्यानं लय गारा होते, लय खोल रस्ता आहे, खोल गाडवाट आहे आमची वावराची.
तुमचं रही गाड गावते.
गाडग्यावाली.
हम्म, काय तर उतक निंदू लागा म्हणून मी ना निंद माझ्या जीवार आलं. त्या धुरे सरे
त्याच्या इकडे काही लक्ष देऊ नका, त्याचं चालूच असते कधी बी काही ना काही.
त्या धुरे सरे काटे घुसले.
चला मग जातो आम्ही घरी. बाय.
पाणी आणलं का?
कावरली का बाई? वा बाई, दोर खाऊ राहिली का? दोर नको खाऊ, आता आणला चारा तुले. आला आला चारा, गाडीत आला चारा, थांबा जरा. आई यायचं चारा झालता का हो? हो का? त्याला बांध मग आता.
आज काही पाणी ठेवलं नाही बाई.
काऊन होय?
थंड पाण्यानं अंग धुतान मग काय.
आईनं काही पाणी ठेवलं नाही आज, एवढं ऊन तपलं आज. खेकडे पकडायले भरणी बिरणी सगळ्या तयारीत गेलो आणि भाऊचं डोसकंच दुखी, थांबत नाही म्हणे, मी पकडत नाही म्हणे.
हं. हं.
मी म्हणलं चला मग घरी.
दादाला नाही पकडता येत का?
दादा पकडता येतात पण मग आलो असतो ना शेकड्यात बसून. नाही थांबले नाही लोक, मग मी नाही थांबली, मग राहिले मग खेकडे पकडायचे. पकडू आता कधीतरी. चला मग बाय.